नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोमकांबळे. श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, आपल्या सर्वांचं मी बुद्धवाणी या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण अनित्य, दुःख आणि अनात्मा, त्याला पालीमध्ये अनिच्च, दुःख, अनत्त असं म्हणलं जातं, हा विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. चला तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, अनित्य म्हणजे काहीही शाश्वत नाही, स्थायी नाही, सनातन नाही. सर्व काही विशिष्ट कालावधीनंतर बदलत असते. सर्व सजीव आणि निर्जीव ठराविक कालानंतर बदलताना आपण पाहतो. सजीव जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत बदलत असतं. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे अनित्यतेचे तत्व मान्य केले आहे. भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथातील खंड 3 भाग 3मध्ये सर्व संस्कार अशाश्वत आहे असे म्हणणे म्हणजेच धम्म हे शिकविताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनित्यतेचे तत्व स्पष्ट केलेले आहे. ते आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. अनित्यतेचा सिद्धांताला 3 पैलू आहेत. अनेक तत्वांनी बदललेल्या वस्तू अनित्य आहेत. व्यक्तिगत रूपाने प्राणी अनित्य आहे. प्रतीत्य समुत्पाद वस्तूंचे आत्मतत्व अनित्य आहे. अनेक तत्वे मिळून बनलेल्या वस्तूंची अनित्यता बौद्ध तत्वेला असंग याने चांगल्या प्रकारे स्पष्ट केली आहे. असंग म्हणतो, सर्व वस्तू ह्या हेतू आणि प्रत्यय ह्यामुळे उत्पन्न होतात. त्यांना त्यांचे असे अगदी स्वतंत्र अस्तित्व नसते. हेतू प्रत्ययांचा उच्छेद झाला की वस्तूंचे अस्तित्व उरत नाही. सजीव प्राण्यांचे शरीर म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू या चार महाभूतांचा परिणाम होय आणि ह्या चार भूतांचे पृथक्करण झाले की हा प्राणी प्राणी म्हणून उरत नाही. अनेक तत्वे मिळून झालेली वस्तू अनित्य आहे या वचनाचा अभिप्राय वरील प्रकारचा आहे. सजीव प्राण्याच्या अनित्यतेचे वर्णन तो नाही तो होत आहे, बीइंग is becoming ह्या शब्दात करता येईल. ह्या अर्थाने पाहिले असता जो प्राणी भूतकाळात जीवन व्यतीत करीत होता तोच प्राणी वर्तमान काळात असू शकत नाही आणि तोच प्राणी भविष्यकाळात असू शकत नाही. भविष्यकाळी जो प्राणी असेल तो पूर्वी नव्हता आणि तोच आजही नाही. वर्तमानकाळी जो प्राणी आहे तोच प्राणी नव्हता आणि पुढेही तोच असणार नाही.
थोडक्यात सांगायचे म्हणजे मनुष्य प्राणी हा परिवर्तनशील आणि संवर्धनशील आहे. आपल्या जीवनाच्या कोणत्याही दोन क्षणी तो तोच असू शकत नाही. अनित्यतेचा सिद्धांताचा तिसरा पैलू सामान्य माणसाला समजायला कठीण आहे. प्रत्येक सजीव प्राणी तेव्हा केव्हा ना केव्हा तरी मरणार आहे हे समजायला सोपे आहे, परंतु तो जिवंत असताना सारखा बदलत आहे किंवा बनत आहे हे समजावयास कठीण आहे. हे परिवर्तन कसे शक्य आहे? याला भगवान बुद्धाचे उत्तर असे, सर्वच अनित्य असल्यामुळे शक्य आहे. याच विचारसरणीतून पुढे शून्यवादाचा उदय झाला. बौद्ध शून्यवाद म्हणजे पूर्णपणे अनास्तिवाद नव्हे. त्याचा अर्थ एवढाच की ह्या ऐहिक जगात प्रतिक्षणी परिवर्तन चालू आहे. शून्यतेमुळे सर्व अस्तित्व शक्य होते ही गोष्ट फार थोड्यांनाच लक्षात येते. शून्यतेशिवाय काहीही शक्य झाले नसते. सर्व वस्तूंच्या स्वभावाच्या अनित्यतेवरच इतर दुसऱ्यांच्या वस्तूचे अस्तित्व अवलंबून आहे. जर वस्तू सतत परिवर्तनशील नसत्या, नित्य व अपरिवर्तनशील असत्या, तर एका प्रकारापासून दुसऱ्या प्रकारात जीवनांचे ते उत्क्रम आणि सजीव वस्तूंचा जो विकास चालला आहे त्याला विराम मिळाला असता. जर मनुष्य प्राणी मरणाधीन अथवा परिवर्तनशील नसता आणि एकाच स्थितीत तसाच राहिला असता तर काय परिणाम झाला असता? असे झाले असते तर मानवजातीची प्रगती खुंटली असती. शून्य म्हणजे अभाव असे मानले असते तर मोठीच अनावस्था उद्भवली असती, परंतु असे मानले नाही. शून्य हा एक बिंदू समान पदार्थ असून त्याला आशय आहे, परंतु त्याला लांबी रुंदी नाही. भगवान बुद्धाचा उपदेश असा की सर्व वस्तू अनित्य आहेत. भगवान बुद्धाच्या ह्या सिद्धांतापासून बोध काय घ्यायचा हा अति महत्त्वाचा प्रश्न आहे. या अनित्यतेच्या सिद्धांतापासून असा बोध घ्यावयाचा की कोणत्याही वस्तूसंबंधी आसक्ती राखू नका. लोकांनी मालमत्ता, मित्र इत्यादी संबंधी अनासक्तीचा अभ्यास करण्यासाठीच भगवान बुद्धाने म्हटले की सर्व वस्तू अनित्य आहे. चार स्मृती प्रस्थानांच्या अभ्यासामुळे अनित्य हे तत्व शरीर आणि मनात अनुभव येतो. कायानुपश्यना आणि वेदानुपश्यना यांचा अभ्यास करतेवेळी शरीरावर प्रकट होणाऱ्या सुखद, दुःखद आणि असुखद, अदुःखद संवेदनाची जाणीव होते. या संवेदनाचा प्रकार काहीही असो, या संवेदना काही कालानंतर आपोआपच दूर होतात. म्हणजेच संवेदना निर्माण होतात आणि नष्ट होतात. हा संवेदनाचा अनित्य स्वभाव आहे.
नैसर्गिकरित्या निर्माण होणे आणि नष्ट होणे हा संवेदनाचा मूलभूत गुणधर्म आहे. या सततच्या अनित्य स्वभाव जाणण्याला संपजानो असे म्हणतात. अनित्य बोधाने संवेदनाचे निरीक्षण केल्यास मनातील विकार कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मनात निर्माण होणारे धम्म म्हणजे विचार, भाव, विकार इत्यादी यांचेही मूलभूत लक्षण अनित्य हेच आहे. अनेक प्रकारच्या भावना, विचार हे मनात निर्माण होत असतात. तथापि एक प्रकारचा भावना किंवा विचार मनात निर्माण झाले तर ते सुद्धा काही कालावधीनंतर मनातून नष्ट होतात. इतर विकाराविषयी हीच वस्तुस्थिती आहे. सर्व विचार आणि विकार हे नैसर्गिकरित्या मनात उद्भवतात आणि काही कालावधीनंतर मनातून दूर होतात. मनात निर्माण होणारा धम्मामध्ये म्हणजेच विचार आणि विकारामध्ये विद्यमान असलेले अनित्य तत्व जाणणे यालाच धम्मानुपश्यना म्हणतात. अनित्यबोधाची अनुभूती झाल्यास प्रज्ञा अर्थात मनात जागृत होणे आणि त्यामुळे मनातील विकार आणि होण्यास मदत होते. अनित्य हे विश्वासाचे मूलभूत असे तत्व आहे. विश्वात शाश्वत किंवा स्थायी असे काहीच नाही. शरीर आणि मनात अनित्य बोधाची अनुभूती घेतली तर हेच अनित्य तत्व दैनंदिन जीवनात निर्माण होणाऱ्या प्रत्येक परिस्थितीमध्ये वापरता येते व त्यामुळे दैनंदिन जीवनातील दुःख, तणाव व नैराश्य दूर होण्यास मदत होते. मित्रांनो, हा विषय होता अनित्य म्हणजे काहीही शाश्वत नाही. हा या विषयानंतर दुःख या बाबतीत जाणून घेऊया. दुःख म्हणजे क्लेश, व्यथा आणि भोग. या ग्रंथातील प्रकरण 5 मध्ये दुःखाविषयी सविस्तर माहिती सांगितली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्याचा धम्म यामध्ये. दुःख, विपरिणाम दुःख आणि संसार दुःख असे दुःखाचे 3 प्रकार आहेत. दुःख, दुःख, विपरिणाम दुःख आणि संसार दुःख असे 3 प्रकार मानलेले आहेत. दैनंदिन जीवनामध्ये अनुकूल परिस्थितीत बदल घडून आल्यास त्याला प्रतिकार करण्याची प्रवृत्ती असते आणि प्रतिकूल परिस्थितीत न स्वीकारण्याची प्रवृत्ती असते. प्रत्येक व्यक्ती अनुकूल परिस्थिती आणि सुखद संवेदना नेहमीसाठी भोगता याव्यात म्हणून तळमळत असतो. परंतु अनित्य हे तत्व सर्व घडामोडींना लागू होत असल्यामुळे न अनुकूल परिस्थितीही ठराविक काळानंतर बदल घडून येते.
मनाला हा बदल अपेक्षित नसल्यामुळे व अनुकूल उपस्थितीत नेहमीसाठी उपलब्ध असावी अशी मानवी मनाची अपेक्षा असल्यामुळे या बदलामुळे दुःखाचा उदय होतो. मन हे नेहमी प्रतिकूल परिस्थितीत सुटका व्हावी म्हणून आक्रंदन असते. तथापि अनित्य हे तत्व प्रतिकूल परिस्थितीलाही लागू असल्यामुळे अशी परिस्थितीसुद्धा कधी ना कधी व्यक्तीच्या जीवनात प्रवेश करीत असतेच. व्यक्ती अशी परिस्थिती स्वीकारण्यासाठी मानसिकरित्या तयार नसल्यामुळे ती परिस्थिती ताबडतोब दूर व्हावी यासाठी ती प्रयत्न करते. अशा प्रकारे अनित्य तत्व अमान्य केल्यामुळे त्याची परिणती दुःखात होते. जी व्यक्ती अनित्य बोध जागृत करते ती व्यक्ती सुखद, दुःखद आणि अदुःखद असुखद संवेदना समतेचा भाव मनात ठेवून जाणत असते आणि त्यामुळे दुःखाचा उदय होत नाही. दुःख समजून घेण्यासाठी आपल्याला पहिल्या आणि दुसऱ्या आर्यसत्याची अनुभूती घेणे आवश्यक आहे. आर्यसत्य आणि प्रतीत्य समुत्पाद या प्रकरणामध्ये याविषयी सविस्तर चर्चा झालेली आहे. भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथात बुद्धाने पहिले प्रवचन यावर प्रकाश टाकताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुःख हे तत्व समजावून सांगितले आहे. मित्रांनो, यामध्ये तिसरा विषय आहे अनात्मा. अनात्मा म्हणजे स्वतःच्या अंश नसल्याची जाणीव. यालाच अहंकार मुक्तता असेही म्हणतात. चार स्मृती प्रस्थानांच्या अभ्यासाने मानवी शरीर हे कलाप व या अनगिनत अशा सूक्ष्म कणांनी बनलेले असल्याची आपल्याला जाणीव होते. हे कलाप निर्माण आणि नष्ट होण्याची प्रक्रिया सतत सतत सुरू असते. कलाप हे गतिमान असते, प्रवाहित असते, त्यात सारखा बदल होत असते. कलाप निर्माण होणे अति नष्ट होणे हे अनित्य आहे. शरीरातील कलाप हे निरीक्षण करून शरीर हे तरंगाचा पुंजका असल्याची अनुभूती घेता येते. यावरून आपले शरीर आपले नसल्याचा भाव मनात निर्माण होते आणि यामुळे आपल्या मनातील अहंकार व स्वतःविषयाचा भाव नष्ट होतो. यामुळेच कुशल कर्म करण्याची मानवी तयारी होते. मित्रांनो, हा विषय होता अनित्य, दुःख आणि अनात्मा. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.